एक नेता जेव्हा लोकनेता होतो, नेता ते लोकनेताच्या दरम्यानचा जो प्रवास आहे ना, तो प्रवास तेव्हा शक्य होतो जेव्हा तुम्ही जातीच्या पलीकडे जाता. जातीय समीकरण तुम्ही मांडली, जातीच्या आल्याआड ढाल केली, जातीची ढाल आणि जातीची समशेर केली, तलवार केली, तर तुम्हाला निवडणुका सोप्या जाऊ शकतात, मात्र तुमचं नेतृत्व सर्वमान्य होऊ शकत नाही. एखादा निकाल तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करून घेऊ शकता, मात्र एका समुदायाच्या समोर तुम्ही जातीवादी ठरणार असाल तर तो पुढचा समुदाय तुम्हाला कुठल्याही पातळीवर, कुठल्याही मोबदल्यात आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला मान्यता देत नाही आणि तेव्हा तुमचं लोकनेतृत्व प्राप्त होण्याला एक मोठी बाधा ठरते. म्हणून ज्यांना कुणाला लोकनेता व्हायचं आहे, ज्यांना कुणाला ह्या समाजाला पुढे घेऊन जायचं आहे, तर त्याचा निकष, त्याचा मानक आणि त्याचा मापदंड जात असू शकत नाही. म्हणून जात या धर्तीवर जे कुणी आपलं संघटन वाढवत आहेत, जे कुणी आपल्या निवडणुका जिंकत आहेत, ज्यांना कुणाला स्वतःच्या निवडणुकीला जिंकण्यासाठी जातीची ढाल करावीशी वाटत आहे, त्यांना मला सांगावं लागेल की हे केवळ आणि केवळ एका निवडणुकीपुरतं, काही काळापुरता पर्याय असू शकतो, कायमचा नाही आहे. म्हणून या देशाने जे लोकनेते घडवले, या देशामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये जे लोकनेते उभा राहिले, त्यांची मूळ धारणा तुम्ही समजून घ्या, ते जातीच्या पलीकडे गेले तेव्हा ते घडले. म्हणून एका निवडणुकीसाठी आणि एका निवडणुकीमधल्या सोयीसाठी आम्ही जातीय भूमिकेत जाऊन दोन जातीला भिडवणार असोत, तर भिडवत नसाल, भिडत असताना पाहत असू, तर मात्र हे तुमच्याकडून पाप होत आहे. आम्ही थांबवलं पाहिजे. नव्या नव्या पोरांना काही कळत नाही. आम्हीच घालून दिलेल्या जातीचे आवरण घेऊन ते फिरतात आणि एकमेकांच्या समोर व्यक्त होतात आणि मग दंगली होतात, मग भांडणं होतात, मग तेढ निर्माण होतात. दोन समूह, दोन गट, दोन गल्ल्या, दोन गाव, दोन विभाग, दोन तालुके कशासाठी लढवायचे आम्ही? आमचीच लेकरं आहेत सगळी, ती वंजारा असू, मराठा असू. माझी आजी भगवान गडाला जात असताना नारायणगडावरून जायची. एका गडाची वारी तिने कधीच केली नाही. माझ्या गळ्यात तुळशीची माळ आहे ती भगवान गडाची. आमच्यापेक्षा निरक्षर असणारा समाज आमच्यापेक्षा हुशार होता. आमच्यापेक्षा मागास असणारी लोक आमच्यापेक्षा चारित्र्य संपन्न होती. फाटक्या कपड्यातली माणसं कोरी करकरीत असायची. आम्ही लवाजमावाले, श्रीमंत, शाही घरामध्ये राहणारी माणसं इतकी मागास झालो विचाराने. जातीच्या धर्तीवर आम्ही एकमेकांकडे पाहू लागलो. कसले वकील आहात तुम्ही, कसले डॉक्टर आहात, कसले प्राध्यापक आहात, अरे कसले पत्रकार आहेत तुम्ही? जातीवर तुमचे ठोकताळे ठरतात, जातीवर तुमचे मित्र ठरतात, जातीवर तुमच्या भूमिका ठरतात. लाजच वाटली पाहिजे आम्हाला. वाटणार नाही मला हे माहिती आहे, आणि तुम्हाला लाज वाटणार नाही याची मला लाज वाटते, कारण की पत्रकार म्हणून माझी जबाबदारी आहे एक सत्य तुमच्यासमोर आणणं. तुम्हाला आवडेल ते बोलणं माझी जबाबदारी नाही आहे, मी बोललं पाहिजे ते मी बोललंच पाहिजे, ही माझी जबाबदारी आहे. माझ्या उघड्या डोळ्यासमोर दोन जाती एकमेकाला भिडतायत, मी कुठल्या जातीची भूमिका घेतली पाहिजे? माझ्या उघड्या डोळ्यासमोर मराठा वंजारा वाद अगदी बाळसं होऊन असा वाढतोय आणि तो एकमेकांचे रक्त पिण्यासाठी आतुर होणार आहे, आणि हे होत असताना मी पाहायचं.
हे होत असताना मी बोलायचं नाही. मग लोकांना काय वाटतं, लोकांना काय अपेक्षित आहे, कुणाला कसं वाटेल गड्या, कुणी नाराज होईल का नाही, मी यासाठी जबाबदार नाही आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर फुले शाहू आंबेडकरांपर्यंत हा विचार आम्ही घेऊन चालणारी माणसं, साला लबाड लोक आम्ही नुसते भाषणामध्ये नावं घेतो, मात्र व्यवस्थेमध्ये वागताना आमचा जात, आमची जात आमच्यामधून बाहेर निघत नाही, हे दुर्दैव आहे. आजही आम्ही जर जातीय भूमिकेतूनच जर सगळ्या गोष्टीकडे पाहणार असो तर आम्ही कसली शिकलेली माणसं आहोत. म्हणून या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र जे म्हटलं जातं ते समता आणि मानवतेचा विचार आम्ही अंगीकारला म्हणून, फुले शाहू आंबेडकर आम्ही केवळ भाषणात नाही ते आम्ही स्वीकारले म्हणून, आणि म्हणून आमची जबाबदारी आहे की केवळ भाषणातले सुधारक होऊ नका. आज आमची जबाबदारी आहे. आता जर बीड जिल्ह्यामध्ये कुठलाही वंजारा मराठा वाद झाला, त्याच्यामधून काही अप्रिय घटना घडली तर हे आमच्या सर्वांचं अपयश आहे. केवळ पोलीस प्रशासनाचं नाही, केवळ शासक प्रशासनाचं नाही, पत्रकारांचं नाही, आम्ही अवतीभोवती जे नेहमी फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारतो, असं असताना सुद्धा आमच्याकडे जातीय तणाव, तेढ आणि भांडणं होणार असतील तर आम्हाला सर्वांना या गोष्टीवर स्वतःकडे बघून अंतर्मुख होणं गरजेचं आहे, स्वतःला सुधारणं गरजेचं आहे. आणि म्हणून या काळामध्ये कुठलाही दोन समाजामधला तेढ निर्माण होणार नाही यासाठी आम्हाला सलोख्याची भूमिका पुढे घेऊन जावी लागणार आहे. नाही तर आमच्याकडे शफीक भाऊ आहेत, मस्जिदीवर कोणीतरी गुलाल टाकला, त्यांनी रात्रीतून यायचं, धुवून टाकायचा आणि कुणाला सांगू कळू पण द्यायचं नाही. अरे शफीक भाऊ खूप चांगला माणूस आहे, पण त्या गुलाल फेकणाऱ्याला कोणतरी म्हटलं पाहिजे ना की राजा एक मुस्लिम बांधव तेढ निर्माण होऊ नये म्हणून मस्जिदीवरचा गुलाल धुवून टाकतो रात्रीतून आणि कुणाला सांगत पण नाही. कुठल्या तरी बांधवांनी कुठल्या तरी गैरसमजातून मस्जिदीवर गुलाल टाकला होता आणि आम्ही तो धुतला होता, नाही सांगत तो. पण त्यांनी दोनदा गुलाल धुवायचा, मात्र त्या टाकणाऱ्यांनी एकदा तरी लाजलं पाहिजे की अरे मस्जिदीवर गुलाल टाकून माझा कुठं धर्म सिद्ध होतो का? पाठीमागे माजलगावामध्ये राम लिहिलं मस्जिदीच्या भिंतीवर, काय होतं ह्यांनी? राम मस्जिदीच्या भिंतीवर लिहिल्याने काय होतं? अरे राम जळीतळी काष्टी असणारी मान्य करणार असणारी माणसं आहेत आम्ही. इस्लाममध्ये असं म्हटलं जातं की कुठलाही झाडाचं पानसुद्धा अल्लाहच्या इजाजतशिवाय हलत नाही. अरे आम्ही ईश्वर सगळीकडे एकेश्वराच्या पाठीमागे चालणारी माणसं आहोत. सबका मालिक एक म्हणणारी आम्ही माणसं आहेत. आम्ही शिर्डीला जाऊन फक्त वॉटर पार्कमध्ये पोहून येतो का? अरे त्या साईबाबांनी सांगितलं की सबका मालिक एक. आम्ही एकदा समजून घेतलं पाहिजे आणि ह्या चुका नाकारल्या पाहिजेत, ह्या टाळल्या पाहिजेत. केवळ केवळ बोलून चालणार नाही, आम्हाला याच्यावर व्यक्त व्हावं लागेल. तुम्हाला एक गोष्ट सांगू, मी पत्रकार आहे. पुढारी लबाड असतात. पुढाऱ्यांचं असं काही झालं की गणित सोपे होऊन जातात, त्यांना विकास करायची गरज पडत नाही, त्यांना कामं करायची गरज पडत नाही. जातीवर निकाल गेली, जातीवर ठोकताळे गेली की निवडणुका सोप्या होऊन जातात. म्हणून माझ्या मित्रांनो, नेत्यापासून थोडं सावध राहा. नेते आवश्यक आहेत, नेते आपल्या कामाचे असतात, ते विकास घेऊन येतात, ते प्रकल्प घेऊन येतात, ते भूमिका देतात. सत्ता काळामधले अनेक चांगले कामं आपण त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. आपण त्यांना नाकारायचं नाही, पण आम्ही त्यांना पूर्णपणे स्वीकारायचं अजिबात नाही. कारण की निवडणुकीच्या काळात आणि निवडणुकीच्या नंतर त्यांच्या भूमिका स्वतःचा मतदारांचा टक्का वाढवण्यासाठी असतात, स्वतःचा मताचा गठ्ठा बांधण्यासाठी असतात आणि जातीच्या धर्तीवर हे खूप सोपं असतं.
आणि म्हणून पुढाऱ्यांच्या या सगळ्या राजकारणामध्ये आम्ही समजून घेतलं पाहिजे, आपल्या गाव शेजारी असणारा, आपल्या शेजारी राहणारा, मग तो मराठा असो, वंजारा असो, आम्हाला एकमेकांची तोंड रोज बघायचे. अरे तुमच्या जातीचा नेता तुम्हाला 6 महिन्याला एकदा भेटतो, तुमच्या शेजारी परजातीचा माणूस तुम्हाला रोज भेटतो. तुझ्या घराला आग लागली तर पाणी घेऊन येणारा तुझ्या शेजारचा इतर जातीतला माणूस असणार आहे, तुझा नेता नाही. तुझा नेता सांत्वन करायला दुसऱ्या दिवशी येतो. तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि कृपा करून माझी विनंती आहे, म्हणजे मी केवळ बोलणारा एक आहे, प्रचंड लोक सलोख्यासाठी काम करतात, खूप लोक या समाजामध्ये काम करतात. आमचे संतोष ढाकणे असतील, शफीक भाऊ असतील, आमच्याकडे अनेक जातीचे लोक. काल बाळासाहेब सानपांच्या घरी गेलो मी गेवराईला. मी गेवराईला जर मला कधी उशीर झाला तर मी कधी हॉटेलवर जेवत नाही. बाळासाहेब सानप यांची आई आवर्जून म्हणत असते की तो आला तर त्याला जेवायला घरीच आणायचं. शफीक भाऊ आणि मी प्रत्येक वर्षी जेव्हा तिथल्या एक क्रिकेटच्या स्पर्धेच्या उद्घाटनाला जातो, आमचं जेवण बाळासाहेब सानप यांच्या घरी असतं. मी कालही बाळासाहेब सानप यांच्या घरी जेवलो. गाडीमध्ये येताना तो आम्हाला बीडला सोडायला आला. असं वाटलं की ही प्रेम साला हे जग आमच्या मध्ये राहू देते का नाही राहू देते. मात्र आम्ही ठाम माणसं आहोत. जग जरी जळलं तर बाळासाहेब सानप, शफीक भाऊ, bhagwat taware एकमेकांसोबत कधी भांडणार नाही. पण मला असं वाटतं की आमच्या तिघांचे सोडून इतर शेख, तावरे, सानप जे आहेत ते सुद्धा एकमेकांच्या विरोधात लढले नाही पाहिजेत, भिडले नाही पाहिजेत. त्यांच्यामध्ये सुद्धा तेच सख्य असलं पाहिजे जे आमच्यात आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा तोच विचार असला पाहिजे जो आमच्यामध्ये आहे. म्हणून समाज जोडण्याच्या कामामध्ये आम्हाला हे ठरवून घ्यावं लागेल की आमच्याकडून ज्या चुका होतात त्या टाळल्या पाहिजेत, कारण हा चांगला समाज तुमच्यानंतरही उरणारच आहे. फक्त तुमच्या काळामध्ये याला दंभ होऊ नये, याला डाग लागू नये याची काळजी घ्या. नमस्कार, मी तुमचा लोकपत्रकार.